नमस्कार. सेंटर स्पॉटच्या या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या संदर्भातली एक बातमी बघण्यात आली, वाचण्यात आली. महाराष्ट्र विधानसभेच्या अनेक मतदारसंघांपैकी nashik जिल्ह्यात एक मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघाचं नाव आहे nashik igatpuri tryambakeshwar मतदारसंघ. त्या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे अध्यक्ष mallikarjun kharge हे सभा घेणार होते आणि त्यासाठी भरपूर गर्दी वगैरे जमलेली होती. तिथे काँग्रेसचे लकी जाधव नावाचे उमेदवार आहेत, ज्यांना तिकीट मिळालेलं आहे congress पक्षाच्याकडून. पण नाव जरी लकी असलं तरी त्यांचं अनलक, त्यांचं दुर्दैव फारच जोरदार होतं की ज्यामुळे एक दुर्दैवी प्रसंग घडला, एक अपघात घडला. तो असा घडला की अजून mallikarjun khargeंना सभास्थळी यायला थोडासा उशीर झाला, थोडा म्हणजे बऱ्यापैकी उशीर झाला. एका अर्थी kharge वाचले असंच म्हणायला पाहिजे, किंवा khargeजींच्या उपस्थितीत तो प्रकार घडला नाही हे आणखीन चांगलं झालं, कारण ती सभा ज्या ठिकाणी चाललेली होती, अजून सुरू झाली होती, लोक जमली होती, तिथं जो mandap होता प्रचंड वारा आला आणि तो mandap गेला उडून, म्हणजे त्यातला काही पार्ट. म्हणजे आता यामागचं कारण नेमकं काय होतं माहीत नाही. वारं तर जोरदार आलं, पण बहुतेक mandap नीट पक्का बांधला नसावा कदाचित, किंवा त्या वाऱ्याला टक्कर देईल एवढा तो मजबूत नसावा, काहीही कारण, नेमकं काय कारण माहीत नाही. पण त्यामुळे त्यातला काही पार्ट गेला उडून आणि मग ती जी काही लाकडं वगैरे पडली असतील, काय झालं असेल, त्याच्यात गोंधळ उडाला खाली बसलेल्या लोकांच्या मध्ये, गर्दीमध्ये, आणि दोन congress कार्यकर्ते किरकोळ जखमी झाले असं सांगण्यात आलेलं आहे. mallikarjun kharge हे हेलिकॉप्टरनी उतरत होते, येत होते, त्यांच्यापर्यंत ती बातमी पोचली की असं असं घडलेलं आहे. ताबडतोब निर्णय घेण्यात आला आणि ते हेलिकॉप्टर परत माघारी फिरलं. आणि सभा तर म्हणजे सभा पुढे कंटिन्यू झाली की नाही माहीत नाही, बहुतेक रद्दच झाली असावी, पण kharge काही त्या सभास्थळी पोचले नाहीत. एका अर्थी बरं का, आता एका अर्थी tryambakeshwar हे कुणाचं स्थान आहे? हे bhagwan शिवशंकर mahadev यांचं हे तीर्थस्थान, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक अत्यंत महत्वाचं.
तिथल्या या igatpuri tryambakeshwar मतदारसंघाच्या ठिकाणची ही सभा चाललेली होती, तिथे असं काहीतरी घडावं हा काँग्रेससाठी काहीतरी शुभ संकेत निश्चितपणे नाहीये. निश्चितपणे हा काँग्रेसच्यासाठी शुभ संकेत नाही. आणि कुठल्या पार्श्वभूमीवरती हे घडतंय मित्रांनो, आपण कालच एक व्हिडिओ केला होता. yogi adityanath यांनी mallikarjun kharge यांना आवाहन केलं होतं, त्यांना एक आठवण करून दिली होती की खरगेजी, मी तुमच्या वयाचा मान राखतो, तुम्ही माझ्यावर रागावण्यापेक्षा, माझा दुस्वास करण्यापेक्षा, संत सज्जनांचा दुस्वास करण्यापेक्षा, साधू संन्यासी लोकांचा दुस्वास करण्यापेक्षा ते निजाम, ते रझाकार जे आहेत ना आजच्या काळातले, त्यांच्यावरती राग व्यक्त करा. आणि कारण उगाच राग व्यक्त करा म्हणून नाही, तर याचं कारण तुमची स्वतःची आई आणि तुमची बहीण या आगीत होरपळून मरण पावल्या. कोणी लावलेल्या आगीत? तर त्या निजाम आणि रझाकार, रझाकारांचं सैन्य जे बिदरमधल्या तुमच्या गावी गेलं आणि तिथं जाऊन तुमच्या घराच्या तिथे, तुमच्या कुटुंब, तुमचं परिवार जिथे होता तिथे आग लावून आलं. असं ते रझाकारी सैन्य, त्या निजाम आणि रझाकारांच्या विरुद्ध तुमचा राग व्यक्त करा, हे yogi adityanathांनी आवाहन केलेलं होतं. आणि आज ही घटना घडावी हा निव्वळ योगायोग आहे का, की yogi adityanathांच्या म्हणण्याला bhagwan त्र्यंबकेश्वरांनी एक कौल तर दिला नसेल ना, हा संकेत तर नसेल ना की होय mallikarjunजी, एक तर तुमचं आडनाव सुद्धा खडगे, ज्याच्यात खडग आहे, खडग म्हणजे तलवार आहे, शस्त्र आहे, आणि नाव सुद्धा mallikarjun आहे, परंतु हे मल्लिकार्जुना, तू काय करतोयस, तू कुणाची बाजू घेतोयस? आपल्याला माहिती आहे मित्रांनो, महाभारत युद्ध जेव्हा होतं त्यावेळेला अतिरथी महारथी कित्येक ग्रेट ग्रेट लोक, परंतु त्यांनी बाजू घेतली होती कौरवांची. दैव दुर्विलास, आणखीन त्याला काय म्हणू शकतो आपण? भीष्मासारखे ग्रेट व्यक्तिमत्व पण कौरवांच्या बाजूला होतं. द्रोणाचार्य, कृपाचार्य कुणाच्या बाजूला होते? कौरवांच्या बाजूला होते.
mallikarjun खरगेंसारखी व्यक्ती एक टॉवरिंग पर्सनॅलिटी, अत्यंत बुद्धिमान आणि त्यांनी अचीव केलेले जे काही कर्तृत्व आहे त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये नेत्रदीपक आहे. परंतु उपयोग काय? उपयोग काय? ज्या निजाम आणि रजाकारांच्या मुळे त्यांची आई आणि त्यांची भगिनी या मरण पावल्या, त्याच शक्तींना सहाय्यकारी ठरेल अशा पद्धतीच्या कृती खडगेजींच्याकडून घडत आहेत. आणि हे ह्याचीच आठवण योगीजींनी केली आणि त्याला दैवी संकेत थेट त्र्यंबकेश्वराने दिला. डायरेक्ट काँग्रेसचा मंडपच उडवून लावला. यातून mallikarjun khargeजी यांनी काहीतरी बोध घ्यावा आणि हा संकेत मानून खडगेजींनी त्या 17 मागण्यांचा पुनर्विचार करावा. माझं असं म्हणणं नाही की त्यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात जावं किंवा काँग्रेसच्या विरुद्ध जावं, not at all, काहीही गरज नाही. पण ज्या उलेमा बोर्डाने 17 मागण्या मांडलेल्या आहेत महाविकास आघाडीच्या पुढे, त्याला जी अनुकूलता काँग्रेसनी दर्शवलेली आहे, महाविकास आघाडीने दर्शवलेली आहे, माझी अशी इच्छा आहे, अशी अपेक्षा आहे की mallikarjunji kharge यांनी त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या पोक्तपणाचा विचार करून, थोडासा तर्काचा आणि न्यायसंगत असा विचार करून, या देशाच्या एकात्मतेचा विचार करून त्या 17 मागण्यांना केराची टोपली दाखवावी, त्या मागण्या मान्य करू नयेत. अशाच पद्धतीचा काही संकेत कदाचित bhagwan त्र्यंबकेश्वराने आजच्या या कृतीतून करून दिलेला आहे असं मला वाटतं. असो, पण याच्यातून बोध mallikarjunji kharge घेतील असं वाटत नाही. जर ह्याच्यातून त्यांनी काही संकेत घेतला तर खूपच छान. असो, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद. वंदे मातरम.